स्वतःचा व्यवसाय करावा का दुसऱ्याच्या व्यवसायात गुंतवणूक करावी? मित्रांनो, जर तुम्ही विचार करत आहात की मलाही स्वतःचा व्यवसाय करायचा आहे किंवा मलाही लोकांना किंवा सिस्टमला कामाला लावायचा आहे, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत बघा हा व्हिडिओ. तुम्हाला जर व्यवसाय करायचा आहे तर त्याचे काय प्रोज आहेत, कॉन्स आहेत ते पण सांगेल. जर तुम्हाला दुसऱ्याच्या व्यवसायात इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर त्याचे काय प्रोज कॉन्स आहेत ते पण सांगेल. आणि जर तुम्हाला वेल्थ क्रिएट करायची आहे सिस्टमला आणि लोकांना तुमच्यासाठी कामाला लावायचं आहे तर ते पण तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगेल. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale मागचे बावीस तेवीस वर्ष झालं Finance मध्ये काम करतोय, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर मित्रांनो, श्रीमंती असं म्हणतात की पैशाला आणि लोकांना कामाला लावतात जी लोक, त्याच लोकांना मिळते. बघा, गरीब लोक कोण आहेत किंवा मिडल क्लास लोक कोण आहेत किंवा फायनान्शियल स्ट्रगलर कोण आहेत, जे पैशासाठी काम करतायत, जे लोकांसाठी काम करतायत, ती लोक स्ट्रगलर आहेत किंवा मिडल क्लास आहेत किंवा गरीब आहेत. बघा, आपण आपल्या बॉससाठी काम करतो, त्याची गोल पूर्ण करण्यासाठी काम करतो, म्हणजे लोकांसाठी काम करताय. बरं, कशासाठी लोकांसाठी काम करताय? पैशासाठी काम करताय. आता जर तुमच्या बॉसचा विचार केला तर त्यांनी काय केलं, तुम्हाला कामाला लावलंय, तुमच्या म्हणजे लोकांना कामाला लावलंय, एक सिस्टम बनवली आहे. मग लोक काम करतायत, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी समजा मी आज म्हटलं की शंभर लोक काम करतायत, त्यांना वाटतं ते त्यांच्यासाठी काम करतात, पण ॲक्च्युअली ते माझ्यासाठी काम करतायत. मग ते आठ तास काम करत असतील तर सहा तास त्यांच्यासाठी करतात, दोन तास माझ्यासाठी. मग शंभर लोक जर दोन तास माझ्यासाठी काम करतात पर डे, तर किती झालं? दोनशे तासाचं काम माझ्यासाठी झालं. माझ्याकडे चोवीसच तास आहेत. एक सिस्टम लोक काम करतात. मग आता दोनशे तासाचं काम, मग दोनशे तासाचं उत्पन्न पण जास्त आहे आणि मग मी चांगली परिस्थिती अचीव करतो, म्हणजे बिझनेस. पैशाला कामाला लावायचं म्हणजे इन्व्हेस्टमेंट. आता त्याच्यावरती आपण नंतर बोलू. मला हा विषय घ्यायचा आहे की तुम्हाला जर बिझनेस करायचा आहे तर स्वतःचा करावा का दुसऱ्यांचा करावा, या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो, मी माझ्या आयुष्याच्या सुरुवातीला असं ठरवलं होतं की मी तीन व्यवसाय करेल. पहिला व्यवसाय माझ्या डोक्यात होता तो म्हणजे शाळा. दुसरा व्यवसाय होता हॉस्पिटल मला केलं पाहिजे, मरण नाही आहे ना. आणि तिसरा व्यवसाय होता की गोल्ड, गोल्ड शॉप वगैरे. सो गोल्ड शॉप वगैरे असं ते पहिला व्यवसाय मी केलं शाळेचं, माझी शाळा आहे तुम्हाला माहीत आहे, माझं हॉस्पिटल पण आहे, हॉस्पिटलमध्ये पण मी इन्व्हेस्टर आहे. तिसरा जो व्यवसाय तो म्हणजे गोल्डचा व्यवसाय. गोल्डचा व्यवसाय काय करायचं होतं की म्हटलं रिलायन्सवाला करतोय, टाटावाला करतोय, बिर्ला करतोय, सगळेच करतायत, का करतायत? तर याचं कारण असं होतं की जो कच्चा माल आहे सोनं विकलं गेलं नाही तरीसुद्धा ते ॲप्रिशिएट होतं, म्हणजे ते प्रॉफिट आहे, आणि विकलं गेलं तर फायदा आहेच. सो हा तिसरा व्यवसाय माझ्या डोक्यात होता. आता तिसरा व्यवसाय डोक्यात होता तर मी विचार केला की यार करूयात, आणि मग जरा चाचपणी केली, कोणी नॉलेजेबल पर्सन आहे का त्याची माहिती घेतली, मला कोणीतरी भेटलं आणि ते करायचं ठरवलं. वेळेच्या आधीच थोडंसं कळलं की तो जो भेटलेला माणूस होता थोडासा नियतीत प्रॉब्लेम होता किंवा नव्हतं जमणार, भविष्यात फार मोठा नुकसान होऊ शकत होतं. आणि मग मी तो व्यवसाय करायचं कॅन्सल केलं.
आणि जेव्हा मी ते कॅन्सल केलं आणि मग मी विचार केला की यार मी जर याच्या माणसाबरोबर केलं असतं, दोन पाच कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली असती आणि उद्याच्याला हे म्हणजे बघा व्यवसाय कोणी काही गिवअप करत नाही, उद्याच्याला त्यांनी काहीतरी प्रॉब्लेम केला असता तर आम्ही बाहेर काढला असता, मग तो व्यवसाय जगवण्याचा मी प्रयत्न केला असता, अजून पैसे आणले असते, अजून काही काही उद्योग केले असते आणि मी माईट बी मोठा डेंट बसला असता, अदरवाईज सक्सेसफुलही झाला असता, माहीत नाही काय झालं असतं. आणि मग या सगळ्यामध्ये स्ट्रेस, टेन्शन, मार्केटिंग, ऑपरेशन्स, खूप साऱ्या झंझटी माझ्या मागे लागल्या असतात त्या व्यवसायाच्या पण. सो नाही झालं ते खूप चांगलं झालं असं मला आलं विचार डोक्यात आला. आणि मग मी थोडा विचार केला की स्वतःचा व्यवसाय करायचा म्हणलं तर की सर्टन कॅपिटल लागतं, दोन पाच कोटीचं कॅपिटल होतं ते शोरूम सुरू करायचं, सर्टन स्किल सेट पाहिजे, माइंडसेट पाहिजे. व्यवसायाचा स्किल सेटमध्ये जर विचार केला तर माझा टार्गेट ग्रुप कोण आहे, टी जी कोण आहे, ते मला शोधायला लागणार, तो माझ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, मी त्याच्यापर्यंत पोहोचलो पाहिजे. मीडियम शोधायला लागेल मार्केटिंगचं, मार्केटिंग मला करायला लागेल वेगवेगळ्या पद्धतीने, ब्रँड अँबॅसिडर आण, हे कर ते कर, ते बघायला लागेल. मग म्हटलं ऑफर जनरेट करायला लागतील सेलसाठी, तिथे डोकं लावायला लागेल, सेल तर झाला पाहिजे ना, ऑफरशिवाय सेल होत नाही. मग परत ऑपरेशन्स बघायला लागतील, माल कुठून येणार, काय होणार, कसं होणार, किती होणार, कसं पद्धतीने सर्व्हिस होणार ते बघायला लागेल, अकाउंटिंग बघायला लागेल, top line bottom line manage करायला लागेल, त्यातलं नॉलेज पाहिजे, मॅनेजमेंट बघायला लागेल, एच आर बघायला लागेल, ह्युमन रिसोर्सेस म्हणजे म्हणजे इन आउट सारखं चालूच असतं, आर एन डी बघायला लागेल, खूप सारे नवीन काहीतरी आणायला लागेल. आणि हे सगळं करायचं किती मोठं टेन्शन. बरं, त्यात जर काही प्रॉब्लेम आला, म्हणजे व्यवसाय करायचा असेल तर फक्त तुम्ही दुसरा सक्सेसफुल झाला म्हणून नाही करू शकत, तर तुम्हाला एक पिलर आहेत, पाच सात पिलर आहेत व्यवसायाचे, त्याच्यातलं स्किल असणं गरजेचं आहे. जसं की मार्केटिंगचं स्किल असणं गरजेचं आहे, सेलचं स्किल असणं गरजेचं आहे, ऑपरेशन्सबद्दल स्किल तुमचं गरजेचं आहे, अकाउंटिंगचं स्किल गरजेचं आहे, एच आरचं स्किल गरजेचं आहे, मॅनेजमेंटचं स्किल गरजेचं आहे, आर एन डीचं स्किल गरजेचं आहे. म्हणजे पाच सात पिलर जर तुमच्याकडे असतील तरच व्यवसायात तुम्ही सफल होऊ शकता. बरं, याच्याबरोबर एक सर्टन कॅपिटल, म्हणजे मोठं कॅपिटल पण तुम्हाला रिक्वायर्ड आहे. आता समजा तुम्ही व्यवसाय करायचा म्हणून रेस्टॉरंट टाकायचा विचार केला, उदाहरणार्थ आपण धरूयात, रेस्टॉरंटला समजा दहा वीस लाखाचं कॅपिटल लागतंय, उदाहरण आहे, जास्तच लागत असेल. मग मी वीस लाखापैकी दहा पंधरा लाखाचं बाबा ते फर्निचर बनवलं, भाड्याने घेतलं, दुकान हे केलं, आचारी ठेवले, सगळं काही केलं, दुकान चालू केलं, रेस्टॉरंट चालू केलं, पण केलं तर लगेच लॉकडाऊन लावलं लागलं. उदाहरण, लॉकडाऊन लागलं तर मी असं विचार केला की चार आठ दिवसात लॉकडाऊन ओपन होईल, मग मी त्याच्या कारागीर किंवा जे काय आचारी आहेत, वेटर्स आहेत, त्यांना न काढता मी त्यांना सांभाळण्याचा निर्णय घेतला. मग त्यांना सांभाळलं, पाच लाख रुपये चार आठ दिवसात, दहा दिवसात, महिनाभरात संपले. मग मार्केटमध्ये दहा लाख रुपये आणले, कारण व्यवसाय गिवअप नाही करू शकत, कारण एवढे पैसे लावले सोडून थोडी देणार, तो जगवण्याचा प्रयत्न करेल. मार्केटमध्ये दहा लाख रुपये आणले, पुढे दोन तीन महिने ओपनच नाही झालं लॉकडाऊन, दहा पण गेले, परत मी दहा घेऊन आलो.
का तर पुढं चालेल, दोन तीन महिन्याने ओपन झालं, पण गिराईक जे यायला पाहिजे ते आलंच नाही. माझे दहा पण संपले. आता माझी मार्केटमधली पत पण संपली. स्वतःचा व्यवसाय केलाय मी, का तर वीस लाख रुपये मार्केटमध्ये आता कोणी द्यायला पण तयार नाही, धंदा पण व्हायना. आणि जो धंदा पैसे कमवत नाही त्याची मार्केटमध्ये व्हॅल्यू शून्य, कोणी घेत पण नाही त्याला, खुर्च्या पण कोणी घेणार नाही. आणि बंद करायला लागला, निर्णय घ्यायचं करावा लागला. म्हणजे मी माझं कॅपिटल वीस लाखाचं पहिलं लॉस केलं. दुसरं मी कर्ज बाजारी लायबिलिटी डोक्यावरती घेतली. Getting my point? म्हणजे तू जगवायला मला ते करायलाच लागणार. बर, आता हे वीस लाख रुपये मला कोण सोडणार आहे का? माझे गेले ते गेलेच, वरनं हे वीस लाखाची लायबिलिटी माझ्या अंगावरती आली. मग हे व्यवसाय करताना हे विचारात घेणं गरजेचं आहे. पहिलं तर स्किल आहे का माझ्याकडे? हे सगळं सेल्सचं, मार्केटिंगचं जे काही मी तुम्हाला पाच सात पिलर सांगितले ते माझ्याकडे आहेत का याचा विचार करायला लागेल. आणि मग सर्टन कॅपिटल, सर्टन कॅपिटलमध्ये नंतर पण जर माझा व्यवसाय जर डळमळीत झाला तर त्याला वाचवण्याचा मी प्रयत्न करणार. शेवटच्या क्षणापर्यंत मी गिवअप करायला तयार होत नाही. जोपर्यंत लास्ट सोर्स ऑफ फंड माझा संपत नाही तोपर्यंत मी लढतो, जेव्हा स्वतःचा व्यवसाय करतो. आता बघा, मला ज्यावेळी हे सोन्याच्या व्यवसायात हे असं असं झालं आणि मला वाटलं की मी वाचलो बाबा, बरं झालं नाही केलं, नाहीतर मी परत ते शेवटच्या क्षणापर्यंत कदाचित ते पाच घालून अजून पाच घालवायची वेळ आली असती किंवा वडेवर काय झालं असतं. आणि then I realise की यार मी Money Academy इन्स्टिट्यूट चालवतो, ट्रेनिंग घेतो, किती टेन्शन आहे. लोक येतात, रजिस्टर करतात, येत नाहीत, फुकटच्याची किंमत नसते, खूप साऱ्या गोष्टी. मग मी सेल्सवाल्याला ओरडत असतो, मार्केटिंगवाल्याला एवढे लीड का नाही आले, एवढं स्पेंडिंग झालं, हे झालं, ते झालं, रोज काही ना काहीतरी चालू असतं. त्याचं डोक्याला तर घ घनघन चालूच असते. हा व्यवसाय करतो. मग मी गणित केलं की यार मग आर ओ ई काय किंवा आर ओ आय काय, तर माझ्या लक्षात आलं की मी एवढं सगळं करून वीस पंचवीस टक्क्याचं प्रॉफिट जनरेट करतो आहे, ट्वेंटी ट्वेंटी फाय पर्सेंटचं प्रॉफिट जनरेट करतो आहे. मग एवढी सगळी झंझट आहे. आणि मग मी माझा असा विचार केला की यार मग मी स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय, तिकडे काय माझं इक्विटीवरती रिटर्न होतंय, तर ते सुद्धा पंचवीस तीस टक्क्याच्या रेंजमध्ये आहे, कदाचित जास्त आहे. आणि then I stop and think की यार मी व्यवसाय केला पाहिजे का. मग विचार केला की यार मी कल्याण ज्वेलर घेतला तर प्रॉफिट झाला तर मी जे काही त्याच्या प्रमोटरला मिळणार आहे ते तेवढंच माझ्या पण शेअरला मिळणार आहे. किंवा पी एन जी घेऊ शकतो, सॅनको घेऊ शकतो, स्काय गोल्ड घेऊ शकतो, there are lots of options. बरं मी वेगवेगळ्या याच्यामध्ये पण पैसे लावू शकतो. बरं समजा नाही चालला व्यवसाय, त्यांनी नाही परफॉर्मन्स चांगला केलं तर एक बटन दाबून पैसे माझ्या खात्यावर आहेत. मग तिथं मला ते वाचवायला जायचं नाही व्यवसाय, अजून कर्ज काढून आणायचं नाहीये, बटन दाबले की पैसे खात्यावर. तू जर चांगलं करत नाही परफॉर्मन्स तर दुसरं त्याला अजून नवीन शोरूम टाकायचे आहेत, मार्केटिंगला अमिताभ बरोबर डील करायचे, त्याचं तो सगळं करेल, मला काही टेन्शन नाही, प्रॉफिट झालं तर मला शेअर करेल.
मला असं वाटलं त्यावेळेला की यार मी खरंच अशा गोल्डन व्यवसायात आहे, गोल्डन बिझनेसमध्ये, ज्याला stock market असं म्हणतात, जिथं मला काही हेडेक नाही आहे, मला कोणत्या स्किलची गरज नाही. बरं, मी कितीने सुरू करू शकतो stock market? दहा हजार, पाच हजार, पन्नास हजार, एक लाख, पाच लाख, काही लिमिट नाही आहे. साहेब, मी त्यावेळी एकशे ऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपयांनी कल्याण ज्वेलर घेतला होता. मी एक वर्षात I think सातशे साठला विकला होता, within one year. I think दोन हजार चोवीसची गोष्ट आहे. That is huge. मला माहीत नाही त्यांनी किती पैसे बनवले, पण मी तर तेवढे बनवले. सो आणि मी दाखवू शकतो तुम्हाला माझ्या अकाउंटला, असं नाही की मी वरवर हवेत बोल. आणि then I decided की यापुढे मला जर काही करायचं तर मी stock market करेल. असं दुसरं पण मी असा विचार केला की यार मी जर समजा एखादी कंपनी खराबच केली तर निघू तर लगेच शकतो, पण समजा मी निघालो नाही तर काय? समजा मी किंगफिशर घेतली असती, किंगफिशर बुडली, माल्यावरती लायबिलिटी आली, मग माझे समजा शंभर दोनशे शेअर होते तर एस बी आय माझ्याकडे आली का बाबा तुमच्याकडे पण शंभर दोनशे शेअर होते तर एवढे एवढे पैसे तुम्ही आता काय करा, तुमचे घराचे पत्रे विकून भरा, कारण माल्यावरती एवढी येते लायबिलिटी, त्याचे एवढे शेअर्स होते तुमचे एवढे. मित्रांनो, म्हणजे जर प्रॉफिट झाला तर स्काय is the limit. जो माल्याच्या शेअरला होणार तो माझ्या शेअरला होणार, आणि लॉस झाला तर माझी काहीच लायबिलिटी नाही बनत, because share price never be zero or minus. आता तुम्ही इंट्राडे फ्युचर ऑप्शन करता, त्याच्यात तुम्ही माती खाता, तो विषय वेगळा. मी investing ला म्हणतोय. बरं, कंपनी खराब करायला लागली, लगेच कळतो मॅक्सिमम काय होईल, जो काही पीक आहे तिथून तीस चाळीस टक्के मायनसमध्ये मला विकायला लागेल, त्याच्या पलीकडे काय नाही होणार. म्हणजे माझं fifty sixty seventy percent capital तर प्रोटेक्टेडच आहे ना, लावल्यानंतर मी तेवढा डेंट घ्यायला तर तयारच पाहिजे. दुसरं बर्निंग कॉस्ट नाही. बर्निंग कॉस्ट म्हणजे काय की यार मी आता Money Academy चालवतो, माझी जर सॅलरीचं कॅल्क्युलेशन केलं तर साडेसात लाख रुपयाच्या स- आसपास सॅलरी जाते माझ्या महिन्याला अ, लोकांची. सो पर डे पंचवीस हजार रुपये. म्हणजे दुकान उघडा नका उघडू, धंदा करा नका करू, हे पैसे बर्न होतात per day twenty five thousand rupees. Stock मार्केटला काय बर्निंग कॉस्ट आहे? मला काहीच नाही आहे, मेरे कोई टेन्शन ही नाही आहे. हा बर्निंग कॉस्टमध्ये की तीस टक्क्याचा डेंट हा बर्निंग कॉस्ट म्हणून मी विचार करू शकतो. बिझनेस म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे. मित्रांनो, हे झालं उत्तर. तुम्हाला अं, काय कन्क्लुजन घ्यायचं ते घ्या, पण माझं कन्क्लुजन असं आहे की जर तुम्हाला व्यवसाय स्वतःचा शिकायचा आहे, कारण ते स्किल सेट तर यायलाच लागेल ना, ते सेव्हन पिलर वगैरे कॅपिटल आणायचं आहे, तर तो व्यवसाय शिकण्याऐवजी stock market शिका. इकडं कमीत कमी कॅपिटलमध्ये पण खूप काही चांगलं होऊ शकतं. फक्त investing शिका प्लीज. दहा पंधरा वीस वर्षानंतर करोडपती होण्याचे स्वप्न स्टॉक मार्केटमध्ये stock market सहज पूर्ण करेल असा माझा विश्वास आहे. माझं केलंय म्हणून मी हा सांगतोय. तर तुम्ही काय करा, मला वाटतं की stock market शिका. बाकी व्यवसाय शिकून एवढं सगळे लफडे तो वाचवण्यासाठी प्रयत्न करणं, इकडे वाचवायचं नाही, बटन दाबलं की कार्यक्रम आहे.
दुसरं, सिस्टम आणि लोकांना कामाला लावायचं आहे तर काय, ही सिस्टम ऑलरेडी बनली आहे, तुम्ही बनवायची काय गरज आहे? लोक ऑलरेडी जर कामाला आहेत, त्याचं ओनर व्हा, थोड्या छोट्या भागाचं व्हा. खूप महत्त्वाचं आहे हे सगळं. बघा मित्रांनो, मला असं वाटतं की सामान्य माणसाला दहा हजारापासून करोडपती होण्याचा मोका जर कुठं काही असेल तर तो स्टॉक मार्केटमध्ये आहे. इन्फोसिसमध्ये साडेनऊ हजार रुपये लावले असतील एकोणीसशे त्र्याण्णवला तर त्याचे दोन हजार एकोणीसला आठ कोटी रुपये आहेत. आत्ता एका दुसरा बोनस जर झालेला असेल तर तेच रक्कम सोळा ते वीस करोडच्या रेंजमध्ये असेल. मी पाहिलेलं नाही म्हणून मी असं म्हणतोय. साडेनऊ हजाराचे वीस कोटी. बरं, मी अठरा सतरा आणि अठराला डिव्हिडंड कॅल्क्युलेट केलं होतं इन्फोसिसनी, साडेनऊ हजार रुपये ज्यांनी गुंतवले त्याला दोन हजार सतराला साधारणपणे सव्वीस लाख रुपयाचं डिव्हिडंड घरी पोहोचवलं होतं इन्फोसिसने. हेच दोन हजार अठराला पंचेचाळीस लाख रुपयाचं होतं घरी. म्हणजे एवढं पॅकेज नसेल मला वाटतं, आज पण नसेल, तेव्हा तर नसेलच. म्हणजे आजची पिढी पण करोडपती होऊ शकते, पुढची पिढी पण करोडपती होऊ शकते. So that is a big game changer for middle class and गरीब लोक, किंवा असं म्हणून फायनान्शियल स्ट्रगलिंगमध्ये जी लोक आहेत, गरीब नाही म्हणता येणार, माणूस विचारांनी गरीब असतो, पैशांनी कधीच गरीब असू शकत नाही. माणूस विचार बदलले तर प पैसे पण बदलतात, माइंडसेटचं गेम आहे. सो तुम्हाला कसं वाटतंय की तुम्हाला जर व्यवसाय करायचा तर मी जे म्हणतोय ते तुम्हाला पटतंय किंवा नाही पटत आहे, किंवा तुम्ही काय करणार आहात नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचा जो मित्र, नातेवाईक व्यवसाय करण्याच्या विचारात आहे त्याला हा व्यवसाय माझा जो मी आत्ता तुम्हाला सांगितला तो कसा वाटतोय त्याला नक्की हा व्हिडिओ शेअर करून सांगा. Because तो उद्याच्याला कुठेतरी अडकणार, स्वतःचं कॅपिटल लूज करणार. तो धंदा जर डळमळीत झाला, चालू पण शकतो, डळमळीत झाला तर काय होऊ शकतं, मोठं त्याला लोन होऊ शकतं किंवा गिवअप नाही करत माणूस म्हणून तो कर्जामध्ये जाऊ शकतं. सो त्याला त्याच्यापासून वाचवा. इकडे मात्र investing ला खूप चांगले पैसे बनतात, त्याचा अनुभव घ्या पहिले तर. मी तर हमेशा म्हणतो की माझा एक फ्री प्रोग्राम येतो, त्याला तुम्ही अटेंड करा, जो मी डेमो म्हणून घेतो असं समजा. त्याच्यामध्ये ना मी माझं पोर्टफोलिओ किंवा मी काय काय स्टॉक्स घेतले, त्याचं काय झालं भविष्यात, ते रिअल टाईम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला हा ट्रस्ट यावा की हो, सामान्यातला सामान्य माणूससुद्धा स्टॉक मार्केटमध्ये एक चांगल्या माइंडसेटनी, चांगल्या स्किल सेटनी वेल्थ क्रिएट करू शकतो. माझं बॅकग्राऊंड तर जगभर सांगितलेलंच आहे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये, ते काय परत सांगत नाही. पण मला जर येऊ शकतं तर मला असं वाटतं प्रत्येक माणसाला येऊ शकतं. मी आजही स्टॉकच्या स्पेलिंग विचारून लिहितो. हां, अर्थात मला इंग्लिश वाचता येतं, समजतंही, पण तितकंसं चांगलं येत नाही लिहायला किंवा स्पेलिंग वगैरे येत नाही. सो तुम्ही पण करू शकता. तुम्हाला काय वाटतं नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. लाईक नाही केलं तरी इम्प्लिमेंट करा, हे मनापासून इच्छा आहे. आणि नक्की स्टॉक मार्केटचा विचार करा. फ्री प्रोग्रामसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, भेटा, पहा. पहले क्या म्हणते, पहले टेस्ट करो फिर विश्वास करो, जो भी है. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.